अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वतःचे दैनंदिन कार्य आणि कर्तव्य पार पाडत असताना येणाऱ्या विपरीत परिस्थितीशी लढण्याची क्षमता या स्वामी संदेशातून मिळत असते. दत्तगुरूंचे अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ आणि साईबाबा किंवा गजानन महाराज या तिन्हींना दत्तगुरूचे अवतार मानले आहे. दत्तगुरू म्हणतात, तुम्ही या तिन्हीपैकी कोणत्याही मूर्तीची पूजा केली तरी ती पूजा माझ्यापर्यंत पोहोचते. फक्त पूजा किंवा सेवा ही मनातून असली पाहिजे, श्रद्धा ही मनातून असली पाहिजे. जर ती असेल आणि त्यासोबत कर्माचीही साथ असेल तर तुमच्या आयुष्यात चमत्कार नक्की होणार. तुम्हाला हवं ते सुख या जगात नक्की मिळणार. तर बाळांनो, या दोन पर्यायापैकी एक नंबरचा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा माझा संदेश आहे. तर एक नंबरच्या पर्यायामधून स्वामी आपल्याला म्हणतात, बाळा, अरे तुझ्या अंतरात्म्यात आहोत आम्ही, तुला हार मानू देणार नाही, या कलियुगात तुला एकटं सोडणार नाही आणि जे झुंज खेळतोयस मनाशी त्यात कायम तुला मार्गदर्शन दाखवू आम्ही. बाळा, वाईट वेळेत माझं नाव घे, वाईट वेळ सहज निघून जाईल आणि चांगल्या वेळेतही माझं नाव विसरू नको, म्हणजे तुझ्या आयुष्यात पुन्हा वाईट वेळ येणार नाही. कधीतरी एकटे बसून स्वतःला एक प्रश्न विचारा, मी नसल्याने सर्वात जास्त परिणाम कोणावर होईल? ज्या व्यक्तीला फरक पडेल त्या एका व्यक्तीसाठी जगायला शिका आणि बाकीच्या बाकीच्यांना त्यांच्या नशिबावर सोडून द्या. बाळा, आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकवून जात असते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं हे शिकवतात. बाळा, जगाकडून कधी अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. कोणाच्या पाठिंब्याची अपेक्षा करण्यापेक्षा माझ्यासोबत स्वामी आहेत असं समजून चालत राहा. बाळा, मोठे मोठे ध्येय प्राप्त करून तुझं सुख तुला प्राप्त होईल, पण त्याआधी तुझी मन शांती खूप महत्त्वाची आहे आणि ती तुला माझ्या चरणांपाशी मिळेल. माणसाने कायम उपदेशक होण्यापेक्षा मदतनीस व्हावं, कारण उपदेशक ही वृत्ती स्वप्ने दाखवणारी असते, तर मदतनीस ही वृत्ती कृत्य करणारी असते. अन्न कसं पचवायचं यापेक्षा जीवनात दुःख कसं पचवायचं हे जास्त महत्त्वाचे आहे. आचार विचार ही घराची आखणी आहे, प्रेम हा घराचा पाया आहे.
थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी घराची तिजोरी. तर मग गोड शब्द हे घरातले घन दौलत आहेत. शांतता ही घराची लक्ष्मी असते. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. या गोष्टी कायम लक्षात ठेव. त्यामुळे या सगळ्याच गोष्टी संसारामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत आणि या तुला योग्य रीतीने राखता आल्या पाहिजेत. आपल्या संसारामध्ये यांचं योग्य रीतीने आखन करता आलं पाहिजे, तर तुझं आयुष्य सरळ मार्गावरती आणि सुखाने चालत राहील. त्यासाठी मी हे संदेश तर घेऊन येतच असतो आणि या सुविचारातून मी तुला योग्य मार्गदर्शन करत असतो. तुला हे मार्गदर्शन जर पटत असेल, तुझे स्वामी तुला काय सांगतात ते तुला कळत असेल, पटत असेल आणि ते तू तुझ्या संसारामध्ये उतरवण्याचा प्रयत्न नक्की करत असशील तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. कारण बाळा, तुझ्या श्रद्धेने, तुझ्या भक्तीनेच मी आहे. तुझ्या भक्तीमध्ये माझी ही स संदेशाची संवेदना तू मिसळून बघ, तुझ्या आयुष्यात चमत्कार नक्की होईल. या दोन्हींची जोड जर तू आयुष्यामध्ये घेतलीस म्हणजे तुझी भक्ती आणि माझे या संदेशाद्वारेचे उपदेश, तर या दोन्हींची जोड तुझ्या आयुष्यात चमत्कार करेल. हे गोष्ट तुला पटत असेल आणि तुझा तुझ्या स्वामी आईवर अटूट विश्वास असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की कर. तर आता बघूयात ही स्वामींची दुसरी प्रतिमा ज्यांनी ज्यांनी आपल्या मनामध्ये धरली आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिनावे परी नातुडे हित काही, विचारे बरी अंतरा बोधवीचे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. क्षणिक सुखासाठी तू कितीही सैरावैरा हिंडलास तरी सुद्धा सुख तुला मिळणार नाही. हा, धावपळीने तू थकशील पण त्यातून हितकारक काहीच साध्य होणार नाही. तू विवेक बुद्धीने तुझ्या अंतःकरणाला हा बोध दे. हे सज्जन मना, तू प्रभू श्रीरामापाशी वास्तव्य कर. तुझ्या मनाला श्रीरामांच्या चरणी लाव किंवा दत्तगुरूंच्या चरणी लाव. आयुष्यात जगत असताना आपल्याकडून कोणाचं वाईट झालं किंवा कोणाचं कोणाकडून आपलं वाईट झालं तर क्षमा करावीही लागते आणि क्षमा मागावी सुद्धा लागते. नातं टिकवायचं म्हटल्यावर कधी पुढाकार तर कधी माघारही घ्यावी लागते. माणसानं आयुष्यात नक्की झुकावं पण योग्य ठिकाणीच. नको तिथं झुकलं तर लोक लगेच पायदळी तोडून मोकळे होतात.
देवाने माणसाला दोन हात दिले आहेत. ते दोन्ही हातांनी गोळा करावे म्हणून नाही, तर एका हाताने घ्यावं आणि दुसऱ्या हाताने द्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतो. मानवी जीवनातील अरिष्टास तो कारणीभूत ठरतो. म्हणून देव घेव ही सुरू राहिली पाहिजे. म्हणून बाळा, तुला जर तू फळाची अपेक्षा असेल तर सर्वप्रथम त्यासाठी तू किती कष्ट केले, किती प्रयत्न केले, किती सेवा केली याचे आत्मपरीक्षण कर आणि बघ, आत्मपरीक्षणात तू पास आहेस का नापास आहेस. जर पास असशील तर धैर्य धर आणि नापास असशील तर पुन्हा नव्याने सुरुवात कर. बघ, तुझे उत्तर तुलाच मिळेल. आणि उत्तर नकारात्मक असेल तर खचू नकोस. स्वामी पाठीशी आहेत हे विसरू नकोस. आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारलं पाहिजे, कारण जगात आपल्यापेक्षाही कोणीतरी कमनशिबी असतं बरं का. ज्या लोकांना तुम्हाला निराश केलं त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवल्या आहेत. येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्यासाठी विचार करावा लागेल. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असते, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. आज स्वतःला एक प्रॉमिस करा की पुढच्या वेळेत जुन्या आठवणी, जुन्या त्रास आठवून अजिबात रडायचं नाही. आपल्या नवीन अशा आठवणी तयार करायच्या ज्यांना आठवून आपल्या चेहऱ्यावरती स्माईल येईल, आपल्या चेहऱ्यावरती आनंद दिसेल, समाधान दिसेल. ही गोष्ट तुम्हाला पटते का? आत्ताही तुमच्या जीवनामध्ये तुमच्याकडे वेळ आहे जो तुम्ही आनंदात बदलू शकतात. जे वेळ निघून गेला, जो दुःखात होता त्याला जाऊ द्या, त्याला परत परत आठवून मनाला दुःख करून घेऊ नका. आजच्या चालू वेळेला आनंदात बदलण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक दिवस हा नवीन कोऱ्या कागदासारखा देव आपल्याला देत असतो. त्यावर काय लिहायचं ते मात्र आपल्या हाती असतं ना. मग आपण त्यात आनंदच लिहू, म्हणजे उद्या आपल्याला आजचा दिवस आठवताना आनंद मिळेल. हो ना? तुला ही गोष्ट पटत असेल, तुझ्या स्वामींचे हे विचार तुला पटत असतील तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिही बरं का. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको, कारण या चॅनलद्वारे मी तुझ्या आयुष्याचं मार्गदर्शन तुला करत असतो. तुला खचू देत नाही. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या दुःखांपासून तुझं मी रक्षण करत असतो. या संदेशांद्वारेच माझ्या मनातलं तुझ्या मनापर्यंत पोहोचवत असतो. तुला हे पटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब कर आणि खाली श्री स्वामी समर्थ किंवा गुरुदेव दत्त की लिही. आणि हो, आयुष्यात येणाऱ्या दुःखांना खंबीरपणे सामोरं जा आणि त्यांना सांग की तुझ्यासोबत तुझे स्वामी आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला या भवसागरामध्ये कधी एकटं सोडणार नाही. प्रत्येक क्षणाला मी तुझ्यासोबत राहील.
बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.